दिलीप वळसे पाटील साहेबांना पवार साहेबांचं मानसपुत्र असं लोक समजायचे. पवार साहेबांनी त्यांना खूप ताकद दिली, खूप संधी दिली, पदं दिली. जेव्हा एक अशी परिस्थिती आली होती की त्यांना कदाचित पद हे दिलं जाणार नव्हतं, तेव्हा वळसे पाटील साहेब आणि त्यांचे कुटुंबीय हे आदरणीय पवार साहेबांना आणि आजींना तिथं भेटले. तिथं काय झालं ते खरं तर पवार साहेबांना आणि वळसे पाटील साहेबांनाच माहिती. आणि मग जे पद मिळणार नव्हतं ते पद प्रेमाने, विश्वासाने वळसे पाटील साहेबांना पवार साहेबांनी दिलं. आणि ही परिस्थिती झाल्यानंतर सुद्धा ऐन मोक्यावर जेव्हा पवार साहेबांना त्यांची मदत पाहिजे होती, पाठिंबा पाहिजे होता, तेव्हा हे सत्तेसाठी त्यांच्यावर कारवाई होणार म्हणून हे भाजपबरोबर गेले. आणि गेले तर गेले, त्यांच्या मित्राच्या कंपनीला सरकारकडनं मोठं टेंडर दिलं गेलं, त्याच्यामध्ये शंभर दोनशे कोटी रुपयाचा मलिदासुद्धा त्यांनी तिथं खाल्ला आणि म्हणतात की विकासासाठी गेले. म्हणजे पवार साहेब या बाबतीत अतिशय दुःखी आहेत, फक्त त्यांच्या बाबतीत नाही, सगळ्याच नेत्यांच्या बाबतीत. त्यामुळे अठरा तारखेला जेव्हा पवार साहेब तिथं जातील, जर तिथं जाणार असतील तर योग्य असं उत्तर पवार साहेब तिथं देतील आणि ते जनतेला शंभर टक्के पटेल.
अजित अजित पवारांनंतर आता पंकजा मुंडे देखील बटोंगे तो कटंगे भाजपच्या स्लोगन होतं त्याचा विरोध केला आहे.
त्यामुळे नाही, विरोध करत असेल तर ते चांगलीच गोष्ट आहे. संतांची भूमी आहे, थोर व्यक्तींची भूमी आहे ही महाराष्ट्र. शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार हा लोकांच्या ध्यानामध्ये, मनामध्ये, रक्तामध्ये भिनलेला आहे. अशात गुजरातची स्टाईल नाहीतर उत्तर प्रदेशची स्टाईल जर महाराष्ट्रावर भाजपचे नेते लादण्याचा प्रयत्न करत असतील तर स्वाभिमानी मराठी माणसं हे काय खपून घेणार नाहीत. त्यामुळे उगाच नको त्या विषयावर चर्चा करण्यापेक्षा हाताला काम आणि पोटाला अन्न आणि महाराष्ट्राला या देशाचं एक नंबरचं राज्य विकासाच्या बाबतीत कसं करता येईल याच्यावर खऱ्या अर्थाने बोललं पाहिजे. पण हे गुजरातचे नेते इथं येतात, द्वेष निर्माण करतात आणि विकास करण्याची जेव्हा वेळ येते तेव्हा महाराष्ट्राचा कुठलाच विकास करत नाही, केला तर फक्त गुजरातचाच करतात. त्यामुळे मला असं वाटतं की इथं गुजरातशाही विरुद्ध महाराष्ट्र धर्म अशी ही लढाई आता झालेली आहे.
राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केलेली आहे. रडूबाय रडूबाय उद्धवचं सुरू आहे असं ते म्हटले.
आता राज ठाकरे साहेबांना कुठंतरी भाजपने दुर्दैवाने आपल्याला बोलावं लागतं की सुपारी दिली असं म्हणावं लागेल, ज्याच्यामध्ये मतं खायची. उद्धव ठाकरे साहेबांची पार्टी जिथं जिथं आहे तिथं हजार दोन हजार मतं खाऊन कुठेतरी काठावर असलेला एखादा उमेदवार तिथं भाजपला तिथं मदत करायची असा कुठेतरी हेतू हा इंजिनचा दिसतोय.
पण मग आता लोकांनाही कळलेलं आहे कोण जिंकण्यासाठी लढतंय, कोण खऱ्या अर्थाने लढण्यासाठी लढतंय आणि कोण मतं खाण्यासाठी लढतंय. त्यामुळे राज ठाकरे साहेबांची जी उंची होती राजकीय दृष्टिकोनातून ती दुर्दैवाने भाजपने आता कुठेतरी कमी केली असं वाटतंय. आणि भाजपच सूत्रधार आहे ह्या सर्व पक्षाचा की मतं खाण्यासाठी हे सर्व पक्ष तिथं उभे केलेत आणि आज तेच होताना दिसतंय. पण महाराष्ट्राची जनता हुशार आहे.
शरद पवारांचं संपूर्ण आयुष्य भूमिका बदलण्यात गेलं, ज्यांनी काँग्रेसचे आमदार फोडून स्वतःचा पक्ष उभा केला. राज ठाकरे पवारांवर टीका केली.
राज ठाकरे साहेबांना मला एवढंच सांगायचं आहे की पवार साहेबांनी कधीही कुठलं कुटुंब फोडलं नाही, पार्टी फोडली नाही. देवेंद्र फडणवीसांनी कुटुंब फोडलं, पार्टी फोडली, फक्त एक नाही तर अनेक. याच्यात राज ठाकरे साहेबांची एक गोष्ट मानायला पाहिजे, जेव्हा खऱ्या अर्थाने त्यांना संधी होती तेव्हा कुटुंब न फुटून देता त्यांनी वेगळी पार्टी काढली, चांगली गोष्ट आहे. पण ज्या लोकांनी कुटुंब फोडलं, ज्या लोकांनी पार्टी फोडली, असे भाजपच्या लोकांना तुम्ही अप्रत्यक्षपणे नाही तर प्रत्यक्षपणे पाठिंबा देताय, हे योग्य वाटत नाही. याच्या आधी तुम्ही महाराष्ट्राचे विषय मांडत होता, महाराष्ट्राचे युवांचे प्रश्न मांडत होता आणि आज अचानक भूमिका बदलून तुम्ही भाजपची बाजू त्या ठिकाणी मांडत आहात. त्यामुळे लोकांनी जर तुमची पूर्वीची आणि आत्ताची भाषणं बघितली त्याच्यामध्ये तुम्हीच इतक्या वेळा भूमिका बदललेल्या आहात की आता लोकांनाच कळेना की तुम्ही कुठल्या बाजूला आहात. आणि आत्ता जे तुमचं पक्ष लढत आहे ते कुठेतरी फक्त भाजपला मदत व्हावी आणि ते सुद्धा फक्त काय एक हजार दोन हजार मतं खाऊन भाजपला मदत व्हावी अशी भूमिका कुठेतरी मनसेने घेतली अशी चर्चा लोकांमध्ये आता सुरू झालेली आहे.
दादा, अ, अजित पवार असे बोलले बारामतीमध्ये सभेमध्ये की आधी अ, शरद पवार साहेब सुप्रियाताईबद्दल बोलायचे की माझी शेवटली अ, सभा आहे, तुम्ही सुप्रियाला सांभाळून घ्या. आता नातवाबद्दल बोलतात की माझी अ, शेवटली निवडणूक आहे, तुम्ही नातवाला सांभाळा. मग मी पुतण्या होतो, माझा मुलगा पण नातू होता, त्यांच्याबद्दल कधी बोलले नाही?
एक विषय आहे की अजितदादांना पवार साहेबांनी अनेक पदं दिली, बऱ्याच वेळा ताकद दिली आणि मग ताकद देऊन सुद्धा दुर्दैव असं की भाजपच्या नादी लागून दादांनी, म्हणजे मोठे नेते होते ते, दादांनी भूमिका बदलत पार्टी सोडून कुटुंब सोडून ते भाजपबरोबर तिथे गेलेले आहेत.
अ, प- सॉरी सॉरी सॉरी.
आता अशात आता अशात जर आज ते भूमिका घेत असतील अजितदादा तर त्या भूमिकेला काय अर्थ आहे मला वाटत नाही. कारण का शेवटी आता लोकसभेच्या इलेक्शनला त्यांनी भूमिका घेतली, भाजपबरोबर ते गेलेले आहेत आणि परत एकदा आता यावेळेस ते कुठेतरी चर्चा करून एक दिशाभूल लोकांची करत आहेत असं आपल्याला म्हणावं लागेल.
आमचा धनुष्यबाण उद्धव ठाकरेंनी दावणीला बांधला होता, तो मी सोडून आणला, मुख्यमंत्री म्हणले.
काय म्हणले होते?
आमचा धनुष्यबाण उद्धव ठाकरेंनी काँग्रेसच्या दावणीला बांधला होता, तो मी आता सोडवून आणलेला आहे.
एकनाथ शिंदे साहेबांचं दोन हजार सोळाचं जेव्हा भाजपबरोबर ते होते त्यावेळेसचं भाषण जर आपण ऐकलं तर त्या भाषणामध्ये त्यांनी आक्रमक टीका ही भाजपवर आणि देवेंद्र फडणवीसांवर केली होती, ज्याच्यामध्ये एकनाथ शिंदे साहेब म्हणत होते की भाजप हे कुठेतरी शिवसेनेला संपवतंय.
अपक्ष उमेदवार उभा करून शिवसेनेची म्हणजे धनुष्यबाणाची ताकद हे देवेंद्र फडणवीस साहेब कमी करतायत. आक्रमक पद्धतीने एकनाथ शिंदे साहेबांनी तिथं भूमिका मांडली होती, मग आता आज बोलत असताना वेगळी भूमिका ते मांडतायत. त्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांना सरळ सरळ आपल्याला विचारावं लागेल की पूर्वी तुम्ही खोटं बोललात का आणि आत्ता जे बोलतात ते खरं बोलतात का खोटं बोलतात का सोयीचं तुम्ही राजकारण करत आहात, हे कुठेतरी लोकांना तुम्ही पुढं पुढं जाऊन त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे.
दादा काल
अजितदादांनी परत शरद पवारांचं एकदा वय काढलं, ते बोलले की मला बा बारामतीचं सगळं बघायचं आहे, बाकी त्यांचं तुम्ही वय बघा.
आता शेवटी वयावर बोलून लोकसभा तिथं लढली गेली, लोकांनी वयापेक्षा विचाराला तिथं पाठिंबा दिलेला आहे. पवारसाहेब या वयामध्ये सुद्धा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फिरत आहेत. जे लोक वय काढतात ते महाराष्ट्रात तरी फिरू शकतायत का, का आपल्या मतदारसंघामध्ये अडकून बसले, हे सुद्धा तिथं बघण्याची जरूरत आहे.
सुप्रीम
पवारसाहेब या वयामध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये दिवसाला चार सभा, चार तास झोपतायत, पण महाराष्ट्र धर्म जपण्यासाठी, तो टिकवण्यासाठी पवारसाहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि काँग्रेसचे सर्व नेते आज महाराष्ट्रात फिरत आहेत. पण महायुतीतले नेते आपापल्या मतदारसंघामध्ये अडकलेले आपण सगळेजण बघू शकतो.
सुप्रीम कोर्टानं शरद पवारांचं नाव का वापरता असं ताशेरे ओढत सुनावलेलं आहे, कसं पाहता?
आता महाराष्ट्रातला प्रत्येक सामान्य व्यक्ती हेच बोलत होतं की अजितदादांनी पवारसाहेबांचं नाव न वापरता, पवारसाहेबांच्या बाजूची भूमिका न घेता स्वतःच्या हिमतीवर तिथं लढाई केली पाहिजे. पण ह्या सगळ्यांना माहिती आहे की पवारसाहेबांचा फोटो लावल्याशिवाय त्याला मत त्यांना मतदान मिळणार नाही. आता हीच गोष्ट जी लोक बोलत होते सुप्रीम कोर्टाने सांगितलेली आहे. आता या इलेक्शनमध्ये ते किती मानतात काय मला माहीत नाही, पण शेवटी लोकांनाही आता कळलेलं आहे की पवार साहेबच खऱ्या अर्थाने राष्ट्रवादीची ताकद होती. पक्ष आणि चिन्ह तिकडे गेलं असलं तरी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्ष हाच ओरिजिनल पक्ष आहे. तुतारी वाजवणारा माणूस हेच ओरिजिनल चिन्ह आहे आणि लोक त्या बाजूने जाताना आपण सगळेजण बघतो.
दादा, कर्नाटकामध्ये अ, सरकार पाडण्यासाठी ऑपरेशन लोटस सुरू असल्याचा आरोप सिद्धारामय्या यांनी केलेला आहे. एका एका आमदाराला पन्नास आमदारांना पन्नास कोटीचं आमिष भाजपने दिल्याचाही दावा अ, मुख्यमंत्र्यांनी केला आहे काँग्रेसच्या.
भाजपकडे पैसा आहे. आता महाराष्ट्र सरकारनेच भाजपच्या केंद्रीय पार्टीला खूप मोठ्या प्रमाणात निधी दिलेला आहे. गेल्या वेळेस जेव्हा समृद्धी मार्ग केला जात होता त्यातून तीन एक हजार कोटी अशी चर्चा आहे, हे गुजरातच्या इलेक्शनला भाजपला मदत म्हणून तिथं पाठवले होते. आता महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार गेले अडीच वर्ष होतं, याच्यामध्ये पन्नास एक हजार कोटीचा भ्रष्टाचार महायुतीच्या नेत्यांनी आणि पार्टीने तिथं केलेला आहे. आणि लोटस ऑपरेशन लोटस जे आता कर्नाटकामध्ये होत आहे त्याला सुद्धा फंडिंग हे महाराष्ट्रातून भ्रष्टाचार केलेल्या पैशातून तिथं होत आहे.
भाजप आज या देशामध्ये काय करतंय तर फक्त भ्रष्टाचार करतंय आणि तो पैसा पार्टी फोडणं, सरकार पाडणं याच्यामध्ये वापरत आहे. त्यामुळे मला असं वाटतं की तिथे असणारे मुख्यमंत्री जे बोलतात ते खरं आहे आणि याच्यातच जो पैसा तिथं पार्टी आणि नेते आणि आमदार फोडण्यासाठी वापरला जातोय तो सुद्धा महाराष्ट्रातून जो भ्रष्टाचार केलाय त्यातूनच तो पैसा गेलाय असं माझं ठाम मत आहे.
दादा, एक स्थानिक एक स्थानिक प्रश्न आहे. रामटेकमध्ये जे आहे ते अ, सांगली पॅटर्नची शक्यता आहे आणि त्या सांगली पॅटर्नमध्ये काल काँग्रेसचे आणखी सुनील केदार यांनी असं म्हटलेलं आहे की अ, उद्धव ठाकरेच्या विरोधात बोलणाऱ्या तिथच्या विद्यमान आमदाराला पाडण्यासाठी त्यांनी काँग्रेसचा बंडखोर उभा केला.
मला काय इथं झालंय हे सांगता येणार नाही, पण सांगली पॅटर्नची जी काय भूमिका तुम्ही इथं मांडत आहात तिथं सामान्य लोकांची भूमिका महत्त्वाची होते. तिथं असणारे मतदार काय भूमिका घेतात, मतदार कोणाला मतदान करतात, कोणाकडे बघून मतदान करतात हे आपल्याला बघावं लागेल. त्यामुळे तिथं कुठल्या नेत्याने ती भूमिका घेतली नव्हती, कुठल्या नेत्याने ते समीकरण बसवलं नव्हतं, पण तिथे असणाऱ्या सामान्य लोकांनी एका अपक्ष व्यक्तीला तिथं निवडून दिलं होतं. त्यामुळे सामान्य लोकांमध्ये काय चर्चा आहे हे बघण्याची जरूरत आहे. आणि मला असं वाटतं की सांगली पॅटर्न सांगली पॅटर्नची चर्चा केल्या करण्यापेक्षा उद्या जाऊन नागपूर पॅटर्न सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी बघता येईल, पण शेवटी इलेक्शन झाल्यानंतरच कळेल की वस्तुस्थिती काय.
बटेंगे तो कटेंगे याला पंकजा मुंडे यांनीही विरोध
बोल.
झालाय झालाय.
हा, पण अजित अजितदादा जे आहे ते पंतप्रधान सभेला जे आहे ते गैरहजर राहताना दिसून येत आहे. अगोदर त्यांच्या प्रत्येक सभेला ते हजर राहायचे. काय सांगाल?
आता झालंय असं आहे की अनेक महायुतीच्या नेत्यांना त्यांच्या मतदारसंघातून बाहेरच पडता येत नाही. प्रत्येक दिवस हा महत्त्वाचा झालेला आहे, प्रत्येक मिनिट महत्त्वाचा झालेला आहे. त्यामुळे कदाचित दादांना तो वेळ झाला नसावा, नाहीतर इथं येऊन मोदी साहेब असतील नाहीतर अमित शाह साहेब असतील, जेवढ्या सभा घेत आहेत तेवढ्या सभा ह्या महायुतीच्या विरोधात जाताना त्या ठिकाणी दिसत आहेत. आणि हे कुठेतरी अजितदादांना कळलं असावं की त्यांच्या व्यासपीठावर गेल्यानंतर मतं आपली कमी होत आहेत, म्हणून म्हणून अजितदादा मोदी साहेबांच्या व्यासपीठावर गेले नसावे.
शरद पवार साहेबांनी फडणवीसांवर टीका करताना म्हणले की पक्ष बनवायला जे आहे ते अक्कल लागते, फोडायला अक्कल लागत नाही.
शंभर टक्के अक्कल थोडी लागते. जर तुम्हाला पैसा असेल, तुमच्याकडे दबावतंत्र असेल तर पक्ष फोडायला कुठंच अक्कल लागत नाही. त्यामुळे काही लोक स्वतःला चाणक्य समता समजतात, अभिमन्यू समजतात. त्यांना एवढंच सांगायचं आहे की पक्ष बांधायला, विचार जपायला, विचार टिकवायला अक्कल लागते, लोकांचा विश्वास संपादित करायला अक्कल अक्कल लागते. आज देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्रामध्ये कुठेही फिरले तरी त्यांच्या पक्षाला दहा वीस हजाराचं नुकसानच होतंय. त्याचं मुख्य कारण असं की द्वेषाचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये चालत नाही. पण देवेंद्र फडणवीसांकडे काय असेल तर सत्ता आहे, पैसा आहे, केंद्रीय मंत्री आणि नेत्यांचा पाठिंबा आहे आणि त्या त्याच्यावरच धमक्या देऊन, गुंडाशाही करून, दबावतंत्र करून जे काय पार्टी आणि कुटुंब ते फोडत आहेत. त्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेब स्वतःला कितीही चाणक्य आणि अभिमन्यू समजत असले तरी लोकांमध्ये चर्चा एवढीच आहे की आजच्या नवीन युगातले जनरल डायर कोण असतील तर ते देवेंद्र फडणवीस आहेत. त्यामुळे पवार साहेब जे बोलतात ते खरं आहे आणि पक्ष बांधायला आणि विचार जपण्यासाठी अक्कल आणि कष्ट लागतात, जे महाराष्ट्रातल्या सामान्य लोकांमध्ये आहेत.
आशिष देशमुख यांनी यावर टीका केली की जेव्हा काँग्रेस फोडून शरद पवारांनी राष्ट्रवादी केली होती तेव्हा अक्कल लागत होती का?
आता आशिष देशमुख साहेबांच्या बाबतीत काय बोलायचं, म्हणजे कपडे बदलल्यासारखे पार्ट्या तिथं बदललेल्या आहेत आणि याच्यात आज ही भूमिका उद्या ती भूमिका, एवढ्या वेळा भूमिका बदलल्यानंतर माणूस कधी कधी कन्फ्यूज होतो, त्या डोक्यावर परिणाम होतो. त्यामुळे आशिष देशमुख साहेबांच्या बाबतीत कदाचित तसंच काहीतरी झालं असावं, डोक्यावर परिणाम झाला असावा. आता माहीत नाही हे इलेक्शन ते पडल्यानंतर कुठल्या पक्षात येतील, उद्या जाऊन असं होऊ नये आमच्याच पक्षात त्यांच्या त्यांना तिथे यावं लागेल. पण उगा म्हणून म्हणतोय की आपण आपली लेवल बघून तिथं कुठेतरी कॉमेंट करावं, वक्तव्य करावं, नाही तर उद्या जाऊन अडचण होईल. उद्या फक्त संस्था बघण्यापुरतं ते राहतील, राजकारणात टिकतील नाही टिकतील हे सांगता येणार नाही. पैशाच्या जोरावर ते राजकारण करतायत, पण किती दिवस करणार? शेवटी लोकांचा विश्वास संपादित करायला सुद्धा अक्कल लागते, जे कदाचित देशमुख जे कोण आहेत भाजप का कशात कोणाकडनं उभे आहेत, भाजपकडनं उभे आहेत, त्यांना ती अक्कल आहे का आपल्याला बघावं लागेल.
भाजप.
दादा, आज संघ मुख्यालयाच्या परिसरात तुमची सभा आहे, किती महत्त्वाचं वाटतं, काय?